खेळ ग, बरोबर कॅमेराकडे नजर जात आहे. खेळ.
ए खिडकी, ए पट्ट्या, ए पट्ट्या, ए
टाकलं. आता चिडलं ते तुम्ही तुम्ही तसं केल्यावर. ए त्याला नका दाखवू, ते आवडत नाही त्याला. ए घाबरते.
नाही घाबरते, घाबरते, तसं नको करू.
मार लात मार गुंडे, लात मार. ए चुप, ए चुप. हा बाजूला ठेवायचा.
काय बाबू, काय झालं ग? का ग? हं गोच का असं का करते तुम्ही? हा लगेच तसे कशाला कलते? घ्या म्हणून कलते? हा हा, सारखं कशाला पिलायचे बाबू? नाही पिलायचे.